नंदुरबारमध्ये भर पावसात राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे शताब्दी वर्षानिमित्त पथसंचलन. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या शताब्दी वर्षानिमित्त आज नंदुरबार शहरातून भव्य पथसंचलनाचं आयोजन करण्यात आले. सायंकाळी स्वयंसेवक पारंपरिक गणवेशात शिस्तबद्ध रीतीने एकत्र जमले होते. वादन पथक, घोषवाक्य आणि शिस्तबद्ध पंक्तीतून निघालेल्या पथसंचलन हे शहरवासियांचं लक्ष वेधून घेत होते. दरम्यान संचलन सुरू असताना शहरात मुसळधार पावसाने हजेरी लावली. ठिकठिकाणी रस्त्यांवर पाणी साचले असून काही भागात चक्क गुडघाभर पाणी वाहू लागले. तरी देखील स्वयंसेवकांचा उत्साह मात्र अबाधित राहिला. भर पाण्यातूनही संघाचे स्वयंसेवक निर्धाराने व शिस्तबद्धपणे संचलन पुढे नेताना दिसत होते. या संचलनाच्या मार्गावर नागरिकांनी उत्स्फूर्त स्वागत केले. अनेकांनी घराच्या गॅलरीतून व रस्त्याच्या दुतर्फा उभे राहून स्वयंसेवकांना अभिवादन केले. पावसामुळे काही ठिकाणी अडचणी निर्माण झाल्या असल्या तरी संघाचे शिस्तबद्ध संचलन पाहून नागरिकांकडून कौतुकाची प्रतिक्रिया उमटत होती.